Hello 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 hello. दिवसानंतर साहिल भेटलाय. एक साहिल आला, एक साहिल जातोय. तर कशात सगळे, एका नवीन ब्लॉगमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. आणि अचानक भयानक ब्लॉगची ही अशी सुरुवात, हेल्मेट घातलेला, रेनकोट, टी शर्ट बिशर्ट, कारण प्रॉब्लेम तसं झाला आहे, लोचन गेला होता कॉन्फरन्ससाठी बाहेर आणि तो आज सकाळी आला आहे आणि मग आल्या आला त्याची गाडी पडली बंद. मग त्याची गाडी आता आम्ही घेऊन इथून घरी जाणार आणि मग डेकोरेशनची तयारी करणार आहे, कारण की तो बाहेर गेला होता आणि सगळे तिथं आसपास जवळपास जेवढे मित्र राहतात त्यांच्या घरी गणपती असल्या कारणामुळे ते गावा इथं अनुपस्थित आहेत, उपलब्ध नाहीत ते. म्हणून यंदा आलो. भरपूर वर्षा अगोदर मी सौरभ असे आम्ही डेकोरेशन करायला गेलो होतो आणि नंतर मग नाही जमलं. मग यंदा बहुतेक मग ट्राय केला आणि मग ते सक्सेसफुल झालं आणि यंदा मग आम्ही डेकोरेशन करतो आणि इथून आता गाडीचं काम झालं की आम्ही आता इथून निघू. आणि भरपूर टाईम गाडी उभी असल्या कारणामुळे म्हणजे 17, 18, 18, 19ला पावसामध्ये उभी गाडीत म्हणजे पाण्यामधून चालवलं नव्हती म्हणून पाणी गेलं होतं गाडीत. आणि त्याच्यानंतर मग कॉन्फरन्ससाठी बाहेर गेला होता तर 4-5 दिवस तरी गाडी बंद होती. आणि आता मग तो आला आहे आणि आज सकाळी चालू केलं, चालू होत नव्हती, तर आता दाखवलं आहे आणि सगळं काय पेट्रोलमध्ये पाणी गेलं आहे म्हणून ते सगळं होत आहे. तर बॅक टू होम आणि आम्ही घरी आलो लोचनच्या. आणि मग त्याच्यानंतर आधी सर्वप्रथम मी तो जिथं गणपती बसणार आहे तर तो टेबल आहे तो सजवायला घेतला आणि मागचा जो बॅकग्राऊंडचा पडदा आहे तो लावायला घेतला. तर अशा प्रकारे आम्ही हा पडदा लावत होतो, दोघंच होतो सुरुवातीला, नंतर नंतर काका आणि मर्डेकर आला. तर ही सुरुवात केली होती आम्ही दुपारी आल्या आल्या लगेच गाडीचं काम झालं तसं लगेच आलो आणि मग कामाला चालू केलं, कारण की काही डेकोरेशन झालं नव्हतं आणि लोचन बाहेर गेलो होतं तरी पण लोचननी बऱ्यापैकी करून ठेवलं नव्हतं, टेबल आणि सगळं साफसूफ करून ठेवलं नव्हतं. वरचं पण डेकोरेशन आहे ते पण केलं नव्हतं, पण ते दाखवतो तुम्हाला मी थोड्या वेळात. पण आधी आम्ही सगळं हे मागचं आहे त्याचं जजमेंट घेऊन मोजमाप घेऊन सगळं मग आम्ही नीट व्यवस्थित सगळे मिडल असा एक सेंटर काढून मग आम्ही लावून सगळं घेतलं.
आहेत ना त्यात छोटे छोटे खेळ.
आहेत ना, कैची आहे ना?
कैची आहे.
तर मागचा सेट झाल्यानंतर मग मधले जे पडदे होते त्यांचा आम्ही मग चुण्या पाडून एक अशी अशी एक वेगळी डिझाईन केली. आणि त्याच्यानंतर हा जो स्पंज आहे, फॉर्म आहे तो लावायला घेतला आम्ही, कारण की त्याच्यावर पुढील असं डेकोरेशन आहे म्हणून त्या आतमधल्या बाजूनं संपूर्ण असं त्याला पॅक केलं. आणि ज्या आता त्याला काय बोलतात ते मला पण माहिती नाही, पण त्या पट्ट्या असतात जो लॉक करायच्या त्याच्यानं आम्ही ते पूर्ण म्हणजे जो स्टेज आहे डेकोरेशन करतो आम्ही ते पूर्णपणे पॅक केलं त्याच्यानं.
तुला पाहिजे का थंडा पिंडा?
याला बाहेरून लावूया ना स्पंज, आतून लावूया.
त्याला बाहेरून लावा.
हा, असा लाव मग दिसणार नाही.
असा लावणार आहे हा फिरव ह्या बाजूला, असं त्या ह्याच्यानं लावायला लागणार आहे. ही बाजू
आतून लावला तर आपल्याला इथून रोहित इथून फुलं टाकायला मिळतील का? हो,
ही बाजू बाहेर जाणार आहे.
हे होतं.
आतूनच लाव, ही बाजू आतून लाव, ही बाजू दोन आतूनच लावायला लागणार सगळीकडे, कारण की ही बाजू ह्या बाजूला जाणार आहे भिंतीच्या इकडे, ऑलरेडी भिंत आहे.
पाठीमागे जाईल ना?
नाही, हे ना आतून लावलं तर दिसेल, म्हणजे फुलं लागतील का याला बाबा? मोठी फुलं लागतील.
हे.
हा, पूर्ण झाकून जायला लागेलच, पण नाही दिसलं पाहिजे.
असंच पण द्यायला लागेल.
बाहेरून लावलं तर काय दिसणार? हे दिसेल सगळं.
फुलं कुठे फुलं.
फुलं वरती.
फुलं आहेत. लाव, ठीक.
तर त्यानंतर एक तो पूर्ण स्टेज होता तो आम्ही फिरवून घेतला, टेबल होता तो. आणि त्याच्यानंतर मग काकाची एंट्री झाली आणि काकाच्या एंट्रीनं अजूनच आम्हाला आयडिया आणि आल्या. तर आम्ही एक वेगळं एक ट्राय करतोय आणि हे तुम्ही बघता, आम्ही एक वेगळं करतोय आणि त्याचं हे आहे उत्तर. तर काका आल्यावर नंतर मग आम्ही हे अजून करायला घेतलं डेकोरेशन एकदम. दिवसानंतर साहिल भेटलाय. <laughs> एक साहिल आला, एक साहिल जातोय.
असं नाही, हे जे लटकवायचं इकडे करून टाकू असे भाऊ.
माणसाने कधी खाली बघू नये, वर बघावं.
जास्त वर करत बसलं काय
नाही, लक्ष्मण कसं जातोय
माणसाने खाली बघू नये, वर बघावं त्यांनी.
वाटतं बघ, अजून खाली काम बाकी आहे.
होईल होईल.
हा.
वर. पासपोर्ट, त्यांचं पासपोर्टचं हे झालेलं आहे. ते बँक ट्रान्सफर इकडचं तिकडचं.
तुला कानात टाकूया बाली
टाक भाई टाक.
असा घेऊन जाऊ कानात दोन माळा टाक नाही या माळा.
काल काय काय केलं रोहित बर्थडे स्पेशल?
काय नाही, बुलेटची सर्व्हिसिंग केली, युनिकॉर्नची सर्व्हिसिंग केली, नंतर जयपूरला गेलो, पाय पडून आलो घरी.
हां, सर्व्हिसिंग कुठे करतो गाडीची?
बुलेटच्या शोरूम.
काम बरं, कोपरा उडवाय पाहिजे तो बघू चालेल. इथं ठेव इथं
एवढं काय हे फुलं हे करूया काय, पडद्याच्या आतमधली आहेत ना ती.
हा, ते काढावं लागेल, ते काढायचं.
हा, ती काढूया, म्हणजे तेवढं आपली दुसरीकडे लावता येत.
इथून आलं तर ते दिसतंय ना ते.
इथे काय समोरच लावायचं रे. ए, समोरच फक्त.
एवढा कुठं दिसत नाही काय, वाकून कोण बघणार आहे ना तू असं एकदम.
हो येस.
टाळ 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 कुठं?
बारकं होतं ना एक. हाच आहे, हाच आहे, हाच आहे, हाच आहे.
अरे टाळ कुठं आहे?
एकवटानं एकदाच हर्ष.
स्पीकर लाव, आपण पण लाव, त्यांनी लावलं नाही आपण पण लावू.
स्पीकर माझा पोचला गावी.
अगो इथं पण आहे.
उचल बघ.
Back to home and end the vlog. The decoration सगळं झालेलं आहे, ते तुम्हाला डायरेक्ट उद्या बघायला भेटेल. आणि माझा ट्राय आहे की आत्ताच्या आत्ता लगेच व्लॉग एडिट करून सगळं अपलोड करायचा, पण बघू किती वाजता, नाही तर मग हा उद्याच होईल. येताना सगळं ट्रॅफिक जाम, ट्रॅफिक अलर्ट, गावाला जायला एसट्या निघाल्या, फुल एकदम पॅक, पूर्ण मुंबई खाली होते, कारण की ज्या रील येत आहेत कोकणी माणसात किती ताकद आहे. हे हर्षा तशा सगळं पूर्ण पूर्ण दादर स्टेशन पॅक, सगळं म्हणजे एक्स्ट्राच्या गाड्या सोडल्या त्या पण सगळ्या पॅक. तर आता बघूया, जमलं तर लोचन रात्री जाणार आहे गणपती आणायला, तेव्हा आपण जाऊ किंवा डायरेक्ट उद्या सकाळी भेटू. आतापर्यंत बघितलं असेल ब्लॉग तर टाटा, एका नवीन ब्लॉगमध्ये भेटू. काय बोलतो ते मला पण नाही समजत आहे, कारण की मी दमलो आहे. तर डायरेक्ट नवीन ब्लॉगमध्ये भेटूया.